आपण बघतोय थेट टीका केलेली आहे चंद्रकांत पाटील यांनी उद्धव ठाकरेंवर आणि दुसरीकडे आज उद्धव ठाकरे यांच्या मुलाखतीचा दुसरा भाग प्रसारित होतोय. सरकार तीन चाकी आहे हे मान्य आहे, पण steering माझ्या हातात आहे असं मुख्यमंत्री उद्धव ठाकरे म्हणाले. सामनाच्या मुलाखतीचा आज दुसरा भाग प्रसारित होतोय आणि त्यामध्ये त्यांनी हे विधान केलंय. सरकार तीन चाकी आहे, गरिबांची रिक्षाच आहे ती, त्यात दोन जण मागे बसलेत आणि steering माझ्या हातात आहे असं उद्धव ठाकरे म्हणाले. ही मुलाखत सुरू असतानाच विरोधकांनी सरकार पाडून दाखवावं असं खुलं आव्हानही त्यांनी दिलंय. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी. सागर, गेले काही दिवसात वारंवार बोललं जाते, विशेषतः काँग्रेसची नाराजी ही वारंवार पुढे येते, विरोधक त्यावर चर्चा करतात. अशा वेळेला मुख्यमंत्र्यांचं हे विधान अत्यंत महत्त्वाचं मानलं जातंय. काय सांगशील याबद्दल? कारण की steering माझ्या हातात आहे, कारण रिमोट कंट्रोल शरद पवारांच्या हातात आहे असं देखील बोललं जात होतं.
केतकी, मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची आज दुसऱ्या टप्प्यातली मुलाखत येत आहे. आज दोन टप्प्यांमध्ये मुलाखत आहे. आजच्या मुलाखतीच्या भागांमध्ये त्यांनी महत्वाची दोन विधानं केलेले समोर दिसून येत आहेत. ज्यावेळेस महाविकास आघाडी सरकार हे तीन पक्षांचं एकत्रित आलेलं सरकार आहे असं विरोधकांकडनं सांगितलं जात होतं आणि तीन चाकाची रिक्षा आहे अशी टीका केली होती. त्याच अनुषंगाने आज मुख्यमंत्र्यांनी विधान करताना भलेही तीन चाकाची आहे पण ती गोरगरिबांसाठी सरकार आहे अशा स्वरूपाचं सूचक विधान केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे याच रिक्षाचं steering आपल्या हातात असल्याचं सांगितलेलं आहे. अर्थात दोन्ही पक्षांना हे सूचक विधान आहे, कारण की राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांना त्या कारणाने वारंवार दबाव वाढवतात, कुठले ना कुठले तरी नाराजी व्यक्त करत असतात. त्यांच्या नेत्यांना सुद्धा या त्यांच्या मुलाखतीतून त्यांनी सूचक इशारा दिलेला आहे असं म्हणावं लागेल.
अगदी खरं आहे. धन्यवाद सागर या माहितीबद्दल. 9 वाजता मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या मुलाखतीचा हा दुसरा भाग आज प्रसारित होणार आहे, तर तुम्ही News18 लोकमतवर पाहू शकता. पुढची बातमी बघूयात. गेल्या काही दिवसांपासून औरंगाबादमधली कोरोनाची स्थिती काही प्रमाणात सुधारतीये. त्यामुळे एकीकडे औरंगाबादमध्ये राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी सुद्धा पाहणी केली, तर त्याच वेळेला दुसरीकडे केंद्रीय पाहणी पथकानं सुद्धा औरंगाबादमध्ये दौरा केलाय. दरम्यान केंद्रीय पाहणी पथकानं औरंगाबादमधल्या या कोविड स्थितीची सगळी पाहणी केली.
आता तो दिसत नाही, पण जे तज्ज्ञांनी सांगितलं तो एक वाढण्याचा आणि वेळेला अडचण होणार नाही.
वाळुंज परिसरात या पथकानं हा दौरा केला. कोविड रुग्णांसाठी पालिकेनं केलेल्या सोयी सुविधांचा आढावा घेण्यात आला.
आज या ठिकाणी फक्त
पथकानं शहरातल्या विविध भागात आणि कोविड सेंटरला भेट दिली. काही लोकांशी सुद्धा त्यांनी बातचीत केली.
आढावा सांगितला आणि त्याचबरोबर.
तर औरंगाबादच्या या दौऱ्याच्या वेळेला शरद पवारांनी विरोधकांच्या मुख्यमंत्र्यांवरच्या टीकेला उत्तर दिलंय. कॅप्टननं मुख्य ठिकाणी असणं गरजेचं आहे, त्यामुळे मुख्यमंत्री दौऱ्यावर जात नाहीत असं स्पष्टीकरण पवारांनी दिलंय. डोंबिवली, ठाणे, नवी मुंबईत स्थिती चिंताजनक आहे. ऑगस्टमध्ये आकडा आणखी वाढण्याची भीती त्यांनी व्यक्त केली आहे.
तर माझं 80 असताना तुम्ही 85 म्हणता.
एक टर्म कमी करू नका.
<laughs> असो, तो नाही, त्याच्यात गंमत अशी आहे की लातूरचा जो भूकंप होता तो एका जिल्ह्यातल्या काही भागाच्या पुरता सीमित होता आणि त्यामुळे तिथे जाऊन बसण्याची गरज होती.
एवढं वाढवू नका.
आत्ताचं हे संकट सर्व महाराष्ट्रातले सगळे जिल्हे आणि त्यामुळे मुख्यमंत्री एखाद्या जिल्ह्यात जाऊन बसले तर बाकीच्या सगळ्या जिल्ह्यातल्या तातडीने निर्णय घेण्याच्या ज्या समस्या आहेत त्या अतिशय अडचणी त्या ठिकाणी निर्माण होतील. आणि म्हणून आमच्या सगळ्यांचा आग्रह आहे की कॅप्टननी एका ठिकाणी बसून ही सगळी टीम काम करते का नाही याच्यावर नियंत्रण ठेवावं. आपल्या देशामध्ये डिझास्टर मॅनेजमेंटचा कायदा आहे आणि त्या कायद्याच्या नुसार अशा प्रकारची साथ आली तर सबंध या क्षेत्रातल्या वैद्यकीय क्षेत्रातल्या लोकांना समन्स करण्याचा अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना आहे आणि आज ती काही वेळ अजून आलेली नाही, पण त्याचीसुद्धा तरतूद आहे. त्या दृष्टीनं सुद्धा इथला आढावा पालकमंत्र्यांनी आणि आरोग्यमंत्र्यांनी घेतला आणि त्याची तरतूद करून ठेवलेली आहे.
तर आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी इशारा दिलाय, जी रुग्णालये अवास्तव बिल आकारतील त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल असं आश्वासन सुद्धा त्यांनी दिलंय.
जी काही इथले ट्रस्ट हॉस्पिटल्स आहेत त्यांनी कुठलेही बिल्स आकारू नयेत किंवा म्हणजे काय म्हणायचं त्याला अतिरिक्त बिल्स किंवा अवाजवी बिल्स आकारू नये, चुकीचे बिल्स आकारू नये, याही गोष्टींचं सातत्याने सांगितलं. तर आम्ही त्यामध्ये फार स्पष्ट सूचना दिल्या. मी मागेही सांगितलं की शासनाचा ऑडिटर प्रत्येक हॉस्पिटलमध्ये असावा आणि त्या हॉस्पिटलमध्ये त्यांनी बिल अगोदर तपासावं, काउंटर सिग्नेचर करावी, नंतरच पेशंटला आणि त्यांच्या काही नातेवाईकांजवळ ते बिल द्यावं.
आरोग्यमंत्र्यांनी अवाजवी बिलाबाबत आदेश दिल्यानंतर ठाण्यात याचा प्रत्यय आलाय. ठाण्याच्या हॉरिझॉन प्राईम हॉस्पिटलची मान्यता रद्द करण्यात आली आहे. वाढीव बिल आकारल्यानं महापालिकेनं रुग्णालयाची नोंदणी 1 महिन्यासाठी रद्द केली आहे. वाढीव बिलाप्रकरणी महापालिकेनं नोटीस बजावल्यानंतर सुद्धा हॉस्पिटलकडून उत्तर न आल्यानं ही कारवाई करण्यात आली. पण 1 महिन्यासाठी मान्यता रद्द करणं म्हणजे तोंडदेखली कारवाई आहे का असा प्रश्न देखील विचारला जातोय.